नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. ज्या शेतकऱ्यांचं अनुदान अजून आलंच नाही अशा शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ स्किप न करता, कारण खूप महत्त्वाची माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. ज्या शेतकऱ्यांचं अनुदान अजून आलेलंच नाही अशा शेतकऱ्यांची खूप महत्त्वाची माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. आणि आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून हे समजून जाईल शेतकऱ्यांना की आपलं अनुदान कधी येईल, काय केल्यानंतर येईल, या सर्व गोष्टीची प्रोसेस नेमकी आता राहिली आहे काय, कारण खूप शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदानाच्या रकमा जमा झालेल्या आहेत. आता नेमकं कोणते शेतकरी यामध्ये अजून अनुदानापासून वंचित आहेत हे व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समजणार आहे. कोणते शेतकरी आता अनुदानापासून वंचित आहेत? ज्या शेतकऱ्यांना फार्मर ID आहे, ज्या शेतकऱ्यांची फार्मर ID active आहे, ज्या शेतकऱ्यांची फार्मर ID approve आहे, अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदानाचे पैसे टाकण्याची प्रक्रिया सध्या चालू आहे. आता राहिलेत कोण? ज्या शेतकऱ्यांची KYC राहिलेली आहे असे शेतकरी आता अनुदानापासून वंचित आहेत आणि त्या शेतकऱ्यांना अनुदान घेण्यासाठी काय करावं लागेल या व्हिडिओच्या माध्यमातून आता आपण पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, राज्य शासनानं स्पष्ट केलं होतं की ज्या शेतकऱ्यांचं अनुदान फार्मर ID शिवाय अडकून राहील किंवा ज्या शेतकऱ्यांना जर फार्मर IDच नसेल तर त्या शेतकऱ्यांना अनुदान मिळणार का, हा सर्वात मोठा प्रश्न होता. कारण फार्मर ID काढणाऱ्यांनी काढले आहे, भरपूर शेतकरी अजूनही फार्मर ID काढतायत, परंतु काही काही शेतकऱ्यांच्या नावामध्ये बदल आहे. कुणाच्या एखाद्या शेतकऱ्याच्या सातबाऱ्यामध्ये नाव बदल आहे, फार्मर IDवर नाव बदल आहे, कुठल्या जमिनी गट जोडलेले नाहीत फार्मर IDला, नावात दुरुस्ती आहे, असे खूप मोठे प्रॉब्लेम फार्मर IDचे शेतकऱ्यांचे आहेत. मग त्या शेतकऱ्यांना अनुदान मिळणार नाही का, असा मोठा प्रश्न लोकप्रतिनिधीकडून उचलण्यात आलेला होता आणि अखेर ती मागणी राज्य शासनाकडून मान्य करण्यात आलेली आहे. कारण आता ज्या शेतकऱ्यांची फार्मर ID आहे त्या शेतकऱ्यांना सुखकर प्रमाणे अतिवृष्टी अनुदान पडून जाईल, त्याचबरोबर रब्बी अनुदान पडून जाईल, या सर्व गोष्टी त्यांच्या व्यवस्थित होऊन जातील, कारण फार्मर IDवाल्याचा याच्यामध्ये विषय नाही. आता ज्या शेतकऱ्यांच्या फार्मर IDमध्ये प्रॉब्लेम आहे, एखाद्या शेतकऱ्यांची फार्मर IDच निघना किंवा थंबनेल बसना किंवा अंगठा उठत नसल्यामुळे फार्मर ID निघत नाही आहे, एखाद्या नावामध्ये आधार कार्डात जर नावात दोष असला किंवा एखाद्या शब्दात दोष असला तर फार्मर IDमध्ये प्रॉब्लेम, सातबाऱ्यात प्रॉब्लेम, आधार कार्डात प्रॉब्लेम, असे भरपूर मोठे प्रॉब्लेमवाले आता शेतकरी याच्यामध्ये राहिलेले आहेत आणि या प्रॉब्लेममुळे या शेतकऱ्यांचं अनुदान सध्या तसंच राहिलेलं आहे. मग आता त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे, त्यांच्यासाठी KYCच्या याद्या प्रत्येक गावामध्ये पाठवण्यात आलेल्या आहेत.
ज्या शेतकऱ्यांचं अनुदान KYCमुळं अडकले, ज्या शेतकऱ्यांचं अनुदान फार्मर IDमुळं अडकले, ज्या शेतकऱ्याचं अनुदान फार्मर ID active नसल्यामुळे, अप्रुव्हल नसल्यामुळे, नावात दुरुस्तीमुळे अडकलेलं आहे, अशा शेतकऱ्यांच्या याद्या तलाट्याकडे उपलब्ध झालेल्या आहेत आणि त्या माध्यमातून ते आपापल्या गावात याद्या प्रसिद्ध करत आहेत. आणि त्या याद्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे की KYC कोणत्या शेतकऱ्याला करावी लागेल. ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर ID नाही, फार्मर ID दोष आहे, फार्मर ID problem आहे, अशा शेतकऱ्यांची KYC करून अनुदान त्यांच्या खात्यामध्ये टाकण्याच्या प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. त्यामुळं KYCची प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. आणि सर्वात मोठी आनंदाची बातमी याच्यामध्ये जर पाहिली गेली शेतकरी मित्रांनो, KYC जरी सुरू झालेली असली तरी KYC सुरळीतपणे सुरू करण्यात आलेली आहे. कारण तलाट्यामार्फत सांगण्यात येत होते की KYC करा तुमचं अनुदान पडेल, परंतु KYC बंद होती, साईट बंद होती. शेतकरी मित्रांनो, KYCची साईट ही व्यवस्थितपणे सुरळीत करण्यात आलेली आहे. कालच्या मिळालेल्या अपडेटनुसार KYCच्या याद्या प्रत्येक गावात पाठवण्यात आलेल्या आहेत आणि KYCच्या याद्या जिकडे पाठवण्यात तिथे KYCची जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया सुरळीतपणे सुरू झालेली आहे. कारण KYC बंद होती, KYC काही कारणामुळे प्रॉब्लेम होता, KYC शेतकऱ्यांची होत नव्हती. आता KYC दुरुस्त करण्यात आलेली आहे आणि KYCचा प्रॉब्लेम दूर झाल्यामुळं ज्या शेतकऱ्यांना KYC करायची आहे त्यांनी आपली सरकार सेवा केंद्रावर जाऊन आपली KYC करू शकतात. कारण तुमचं जर अनुदान आलं नसेल, तुमचं जर फार्मर ID नसेल, तुमचं जर नावामध्ये प्रॉब्लेम असेल, त्या कारणामुळे जर तुमचं अनुदान आलं असेल तर तुम्ही तलाठी साहेबाला संपर्क करा. तलाठी साहेबाला विचारा की KYCच्या यादीमध्ये नाव आले का. त्या यादीत जर तुमचं नाव असेल तर आपले सरकार सेवा केंद्रामध्ये जाऊन तुम्ही आपली KYC पूर्ण करा, तुमच्या खात्यावरती अनुदान पडून जाणार आहे. आता खूप शेतकऱ्यांचं अनुदान पेंडिंग आहे, प्रोसेसमध्ये आहे, काहीचं सक्सेस झालेलं आहे. अशा भरपूर याद्या तलाट्यामार्फत प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. त्या यादीमध्ये स्पष्ट आहे की एखाद्या शेतकऱ्याचं नाव आहे, त्याच्यापुढे जर पेमेंट जर त्याचं अनुदान पडलं असेल तर पेमेंट सक्सेसफुल दाखवण्यात येत आहे. कोणाचं अनुदान तटलेलं असेल तर त्याचं कशामुळे रिजेक्ट झाले ते दाखवण्यात आलेलं आहे. काही शेतकऱ्यांचं KYC म्हणून उल्लेख आहे, त्या KYC ज्यांच्या पुढे असेल त्या शेतकऱ्यांनी KYC पूर्ण करून घ्यायचे आहे आणि ज्यांचं प्रोसेसिंगमध्ये आहे पेमेंट त्यांचं पेमेंट पडून जाणार आहे. त्यामुळं अनुदान अतिवृष्टीचं असो, रब्बीचं असो, ह्या काही प्रक्रिया बंद नाही आहेत, ह्या प्रोसेसमध्ये आहेत. त्यामुळे हा प्रोसेस चालू ज्याला आहे, ज्या शेतकऱ्यांच्या पुढे स्टेटसमध्ये दाखवते की प्रोसेस, जर ज्या शेतकऱ्यांना प्रोसेस दाखवत असेल तर त्या शेतकऱ्यांना अनुदान पडून जाणार आहे. ज्या शेतकऱ्यांना KYC update दाखवत असेल तर त्या शेतकऱ्यांना KYC करावी लागेल आणि ज्यांचं पेमेंट सक्सेसफुल आहे अशा शेतकऱ्यांनी आपलं पेमेंट पडलेलं आहे, अनुदान पडलेलं आहे, कोणत्या बँकेत पडलं आहे काय नाही तुम्ही पाहू शकता. सर्वात मोठा विषय याच्यामध्ये हा होता की अनुदान कोण्या शेतकऱ्यांचं राहिलेलं होतं. ज्या शेतकऱ्यांचा फार्मर IDचा प्रॉब्लेम होता त्या शेतकऱ्यांचं अनुदान सध्या थांबलेलं होतं आणि त्या शेतकऱ्यांच्या KYCच्या याद्या तलाट्यामार्फत उपलब्ध करण्यात आल्या आहेत. तुम्ही काय करा आता, फक्त जर तुमच्या भागामध्ये जर अनुदान वाटपाची प्रक्रिया चालू असेल इतर शेतकऱ्यांना जर पैसे पडलेले असतील आणि तुम्हाला जर अनुदान आलंच नसेल, तुम्ही तलाठी साहेबाशी संपर्क करा. तलाठी साहेबाला विचारा की माझं अनुदान आलेलं नाही. त्याला विचारा की KYCची यादी आली आहे का, KYCच्या यादीमध्ये नाव आहे का माझं, चेक करायला लावा. त्याच्यामध्ये जर तुमचं नाव असेल तर तुम्ही आपले सरकार सेवा केंद्रामध्ये जाऊन आपली KYC पूर्ण करा, तुमच्या खात्यावरती अनुदान पडून जाईल. ते अतिवृष्टीचं अनुदान असो मग रब्बी अनुदान असो, कारण त्यांना एक रुपयाही पडलेला नाही. त्यामुळं खूप दिवसापासून प्रतीक्षा होती की आता त्या उर्वरित शेतकऱ्यांचं अनुदान कधी येणार, हे प्रत्येकजण वाट पाहत आहेत आणि KYCची प्रक्रिया कधी चालू होणार. आता KYC ही आजपासून चालू झाली आहे शेतकरी मित्रांनो. KYC चालू होऊन ती होऊन KYCच्या शेतकऱ्यांच्या याद्याही उपलब्ध झाल्या आहेत. प्रत्येक तलाट्याकडे प्रत्येक गावामध्ये KYCच्या याद्या आलेल्या आहेत. ज्यांचे ज्यांची नावं त्या यादीमध्ये आहेत त्यांनी KYCची प्रक्रिया पूर्ण करायची आहे. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे KYCची प्रक्रिया सुरळीतपणे चालू झालेली आहे. कारण जरी KYC करण्याचा आदेश आलेला असला, KYC होतच नसली, साईट बंदच असली तर KYC शेतकरी करूच कसं शकतो. त्यामुळे KYCची प्रक्रिया व्यवस्थित करण्यात आलेली आहे, सुरळीत करण्यात आलेली आहे. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांना KYC करायचं असेल त्याने आपले सरकार सेवा केंद्रामध्ये जाऊन आपली KYC पूर्ण करा, कारण व्यवस्थित ॲप चालत आहे, आता साईट व्यवस्थित चालत आहे. त्यामुळं आता ज्या ज्या शेतकऱ्यांचं अनुदान अडकले त्यांनी एक वेळेस हे काम करायचं. तुमची फार्मर ID जर असेल तर तुमचं टेन्शन नाही, तुमचं फार्मर ID approval असेल, ॲक्टिव्ह असेल तर टेन्शन नाही, तुमचं अनुदान येऊन जाणार आहे. ज्या शेतकऱ्यांना काहीच माहीत नाही, फार्मर ID काढलेली नाही, फार्मर ID दोष आहे, काय प्रॉब्लेम आहे, त्या शेतकऱ्यांनी तलाठी संपर्क करा. KYCच्या यादीत नाव आहे का चेक करा. KYCच्या यादीत नाव असेल तर तुमची KYC पूर्ण करून घ्या. त्यामुळे आता हे दोन टप्पे तुमचे राहिले आहेत. ज्या शेतकऱ्यांची KYCमध्ये या नाव आहे त्यांनी KYCची प्रक्रिया सुरू झाली आहे, त्यांनी KYC करून आपल्या अनुदान आपल्या खात्यावर वर्ग करून घ्या. ही जी एक अपडेट द्यायची होती, कारण KYCच्या याद्या कधी येणार हा खूप शेतकऱ्यांचा प्रश्न होता. तर ते KYCच्या याद्या आल्या आहेत, KYCची साईट पण चालू झाली आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांचं KYCच्या यादीमध्ये नाव असेल त्यांनी KYC करून घ्या, लागली तुमच्या खात्यामध्ये अनुदान पडतं. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. अशाच नवनवीन अपडेटसाठी, नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं तर अशाच माहिती आपल्या परत तुमच्या लागलीच तुमच्या मोबाईलला आपला व्हिडिओ येईल. धन्यवाद मित्रांनो.